आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आदर्श इन्स्टिट्यूटच्या चार विद्यार्थिनींची टाटा मोटर्समध्ये निवड. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research सेंटरमधील electronics and telecommunication engineering विभागातील चार विद्यार्थिनींची टाटा मोटर्स लिमिटेड, पिंपरी, पुणे येथे निवड झाली आहे. निवड झालेल्या विद्यार्थिनी प्राजक्ता अजित पाटील, समिधा विजय सावंत, सानिका सुधाकर भिंगारदेवे, शिवानी शीतलकुमार जाधव या विद्यार्थिनींनी महाविद्यालयात घेतलेल्या प्रात्यक्षिक कौशल्य, तांत्रिक ज्ञान आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कंपनीच्या मुलाखतीत यश मिळवले. ही निवड त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. टाटा मोटर्स लिमिटेड ही एक नामवंत ऑटोमोबाईल क्षेत्रातील कंपनी असून हे व्यावसायिक आणि प्रवासी वाहनांसाठी प्रमुख उत्पादनात अग्रगण्य आहे. भारतातील नामवंत वाहन उत्पादक कंपन्यांच्या उच्च दर्जाची उत्पादने पुरवणाऱ्या या कंपनीचे पुणे येथे अत्याधुनिक उत्पादन युनिट कार्यरत आहे. या ठिकाणी आदर्शच्या विद्यार्थिनींना नोकरी करण्याची संधी प्राप्त झाली आहे. या यशानंतर संस्थेचे संस्थापक आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले, त्यांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी देखील निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे त्याचबरोबर महाविद्यालयाचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक श्री PT Patil, आर्थिक संचालक श्री रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या निवडीबद्दल इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागाचे अभिनंदन केले. आदर्शच्या या विद्यार्थिनी स्पर्धेच्या युगात कमी नाहीत हे दाखवून दिले. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.